ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Bharatiya Janata party पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुरबाड विधानसभा आमदार किशन कथोरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण व कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदकुमार परब या चारही दिग्गज नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक भारतीय जनता पार्टी अंबरनाथ महिला माजी शहर अध्यक्षा सुजाता भोईर यांच्या प्रयत्नातून अंबरनाथ पूर्वेकडील श्री बालाजी मंदिर, शिवगंगा नगर या ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा फुले जन आरोग्य योजना, सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल, उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल व प्लाझ्मा ब्लड बँक डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व अल्पदरात चष्मे वाटपाचा कार्यक्रम राबविण्यात आले होते. सदर कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे, मान्यवर व डॉक्टरांचा आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. या आरोग्य शिबिरात सामान्य चाचणी, पल्स, ब्लड प्रेशर, मधुमेह, ई सी जी, रक्तदाब यांच्यासह इत्यादी आजारावर तपासणी करून अल्पदरात औषधे देण्यात आले. तसेच डोळे तपासणी करून अल्पदरात चष्मा वाटप व वयोवृद्ध महिलांना मोफत चष्मा वाटप करण्यात आले. तसेच प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये angiography, angioplasty, fracture, bypass surgery, S L repair, valve replacement, मूतखडा व डायलिसिस अशा विविध आजारावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक सुजाता भोईर यांनी दिली. या महाआरोग्य शिबिरात शिवगंगानगर परिसरातील पाचशे पेक्षा जास्त लोकांनी उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. तसेच चाळीस ते पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले असून रक्तदान हे श्रेष्ठ दान या प्रेरणेतून शिवगंगानगर परिसरातील रहिवाशांना देखील रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले. हा उपक्रम परिसरात राबविल्याबद्दल सुजाता भोईर यांचे रहिवाशांकडून आभार व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी कार्यक्रमास कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, माजी नगरसेवक अशोक गुंजाल, कल्पना अशोक गुंजाल, अनिता आदक, कल्याण जिल्हा सचिव संजय आदक, महिला मोर्चा प्रदेश सचिव रुपाली लट्टे, राजेंद्र कुलकर्णी, दिलीप कनसे, वृंदा पटवर्धन, विश्वास निंबाळकर, युवा मोर्चा अध्यक्ष आतिश पाटील, महिला मोर्चा शहराध्यक्ष कांचन मिश्रा, माधवी सिंग, ममता त्रिपाठी, कुसुम रोहिदास, आशा देशमुख, वैशाली नलावडे, सुप्रिया कदम, सुशीला लेखवानी, सौदामिनी पांडा, कृष्णाबा सिसोदिया, हेमा सिंग, रेश्मा भोईर, सुनीता लयाल, सुरेखा शाह, रेखा राजगुरू, आरती मेहता, शिल्पा फुलोरे, शारदा यादव, नेहा तिवारी, अवनीश तिवारी, अनिता कदम, श्यामला आचारी, वर्षा कपूर, नीतू हेमा, राम रख्यानी, ज्योती गुरबानी, सुनीता जयस्वाल, कविता रोटे यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर. आज आम्ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, जे आपल्या देशाचे नाही सगळे जगाचे आपण बोलवू शकतो की आज आपले आदर्श आहेत आणि त्यांचा आज सतरा तारखेला सतरा सप्टेंबरला आज वाढदिवस आहे. तसेच आपले लाडके कार्यसम्राट कार्यसम्राट आमदार किशनजी कथोरे साहेब, तसेच आपले लाडके धडाडीचे जे आपले आता महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमदार आपले डोंबिवलीचे दादा रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे जिल्ह्याचे कल्याण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांचाही आज चौघांचाही वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही नागरिकांसाठी, कारण की सेवा पंधरवडा चालू आहे, कारण की जनतेसाठी आपण काय सेवा करू शकतो. तर आज कोणी बोलतात नाही का कसं वाढदिवस साजरा करतात म्हणजे पार्टी करून हे ते, पण पण आमच्या जे आमचे नेते आहेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून की आपण जनतेच्या नागरिकांच्या कशी सेवेसाठी उपयोगी होणार, तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने चौघांच्या आम्ही इथे शिवगंगानगरला वार्ड क्रमांक पन्नास मध्ये आज आरोग्य महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आणि डोळ्यांचे शिबिर आयोजित केलेलं आहे. खरंच नागरिक त्याचा खूप चांगला उपयोग घेत आहेत. असंच आनंद वाटतं मनाला की आपण काहीतरी त्यांच्या उपयोगी पडतोय म्हणून. आणि आपण इथे तसेच शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपण इथं वह्या सुद्धा वाटप करत आहोत. असंच आमचा जो त्यांचा वाढदिवसाचा निमित्त आहे, पण नागरिकांशी एक संवाद पण साधता येतो आणि त्यांच्या काहीतरी उपयोगी पडता येतं. ह्या कारणाने आज आम्ही अशा पद्धतीने आज त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
या संपूर्ण जगातील सर्वात लोकप्रिय व्यक्ती, या भारत भूमीचे एक खंबीर नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त भारतीय जनता पार्टी केंद्र नेतृत्वाच्या माध्यमातून संपूर्ण एक पंधरा दिवसाचा पंधरावडा कार्यक्रमच या ठिकाणी संपूर्ण भारतात राबवण्यात येत आहे. आणि विशेषतः या कार्यक्रमाचा असं आहे की संपूर्ण बूथ लेवलवर जाऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. आपण पाहू शकता आज या शिवगंगाच्या परिसरामध्ये सुजा- सुजाता भोईर ताईंच्या माध्यमातून एक खूप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज रक्तदान शिबिर या ठिकाणी, आरोग्य शिबिर या ठिकाणी, येत्या दिवसामध्ये वृक्षारोपणाचा मोठा एक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. हे खूप चांगले कार्यक्रम. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होतोय. हे खूप चांगला उपक्रम या ठिकाणी सुजाताताईंच्या माध्यमातून घेतला आहे. अर्थात केंद्र नेतृत्वाने सांगितलेल्या सर्वच गोष्टींचं पालन या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये होत आहे. मी खरंच या अंबर अं, संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून एक खूप चांगला कल्याणकारी उपक्रम प्रत्येक वेळेस लोकांकरता त्या ठिकाणी होत असतात. आणि पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण भारत भूमीतल्या या नागरिकांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.